मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. मी आता आलो आहे औरनाळमध्ये आणि औरनाळमध्ये माझ्या एका वैयक्तिक कामासाठी मी इथं आलो होतो. शेखर शिवगोंडा पाटील यांच्या घरी मी आहे आणि खरोखर मला हे घर माहीत होतं मला की इथं फार म्हणजे मामांचं वास्तव्य इथं झालेलं आहे हे माहीत होतं, पण येण्याचा योग कधी आला नाही. आणि आज एका वेगळ्याच कामासाठी आलो होतो आणि आल्यानंतर मला एक अशी माहिती मिळाली मित्रांनो, मामांनी स्वतः दिलेली, माझ्या अंगावर आता काटा यायला लागला आहे, मामांनी स्वतः दिलेली नोट मला इथं बघायला मिळाली. आणि शेखर साहेबांचं विशेष कौतुक वाटते मला की त्यांनी ती नोट एवढी जपून ठेवली. त्या नोटेला हे बघा लॅमिनेशन असं करून ठेवले, इतके सुंदर लॅमिनेशन करून ठेवले. मामांच्या हातातली ही नोट त्यांच्या आईंना त्यांनी दिली होती आणि तो प्रसंग आपण आता काय कसा झाला होता हे आपण शेखर साहेबांच्याकडनं ऐकूया आणि त्यांच्या पत्नीसुद्धा आपल्याला बोलत आहेत. आणि विशेष म्हणजे पट्टणकोडीहून त्यांच्या आत्यासुद्धा आलेले आहेत. आपण सगळ्यांना विचारूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगला. पहिल्यांदा का कुणास ठाऊक की तुम्हाला भेटल्यानंतर एक मला मनातनं वेगळं, मी तुम्हाला जाता जाता आता हातसुद्धा असं हस्तांदोलनसुद्धा केलं मी मगाशी, कारण का मला का वय काय की इथं आल्यावर आपलेपणाच वाटला, म्हणून मी अगदी म्हणजे तुम्हाला जाता जाता हस्तांदोलन केलं आणि निघत होतो तेवढ्यात तुम्ही म्हटला की असं असं हे सगळं नोट वगैरे आहे, त्याविषयी सांगा मला जरा काय नेमकं.
ज्यावेळी माझी आई होते इथे त्यावेळी बाळूमामाचा वास भरपूर होता.
बरं.
म्हणजे ते माझे एक गुरुस्थानच म्हणून त्यांनी हे होते आणि माझ्या वडिलांचे जवळचे मित्र असल्यासारखं होते वडिलांचे.
वडिलांचे.
आणि जोपर्यंत वडील होते त्यांचं येणं जाणं ह्या घराला भरपूर होता. आणि इथंच पलीकडे रूम आहे, त्या रूममध्ये त्यांनी येऊन, आता आम्ही ते रि हे घर रिनोव्हेशन केलं आहे, पण ज्यावेळी जुनं घर होता तिथं त्यांनी कायम येत होते.
हं. हं.
मग त्यांच्या माघारी आम्हाला म्हणजे आम्ही आतापर्यंत तिथं जे जोपर्यंत जुनं घर होतं त्या ज्या ठिकाणी त्यांनी बसत होते त्याच ठिकाणी आम्ही त्यांचं फोटो पूजन करत होतो आणि चोवीस तास त्यांचा दिवा लावून आम्ही राव ठेवत होतो.
बर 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 बर.
मग हा घर रिनोव्हेशन केल्यानंतर आम्ही ते जरासं शिफ्ट करून त्याच आमच्याच घरात तिथं साईडला देवार केलेला आहे.
हं. हं, हं.
पण ज्यावेळी माझी आई होते त्या आमच्या शेतात जे म्हणजे बकरी बसत होतो त्यावेळी आईने ज्यावेळी पैसे त्यांना द्यायला जात होते,
हां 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 म्हणजे बकरी बसवलेले पैसे द्यायचे.
पैसे द्यायला जात होते,
हां
बाळूमामाचं कसं होतं, पैसे जास्त दिलं हाय तसं परत देणार, जास्त दिलं तर.
जास्त दिल्यावर.
मग आमच्या आईनं काय केलं, त्यांचं जितकं पैसे होतात तेवढं चिल्लर करून ते आईनं त्यांना दिले.
हं, हं, हं.
मग त्यावेळी बाळूमामांना म्हटले, हे पाटलीन लई चॅप्टर आहे.
हं, हं.
आणि काय केले त्यांच्या स्वतःच्या ह्याच्यातलं जे भाडं होत, म्हणजे त्यांचं काय जे भा हे भाडं वगैरे असं काय शेत बसलेलं ह्याचं, मग ते त्यांनी काय केले, त्यांच्या खिशातले तीन नोटा काढून दिले होते.
हां, हां. शेत बसवलेले पैसे. हां. हां, हां, हां.
हा एक माझ्याकडे आहे, एक माझ्या
हां.
बहिणी
बहिणीकडे आहे आणि एक
हां.
भाच्याकडे
भाच्याकडे आहे.
भाच्याकडे.
हां, तो पुण्यात असतोय, ते एक नोट त्याच्याकडे आहे, एक दानवाड आणि एक नोट माझ्याकडे आहे.
बरं. हां. हां. बरं.
आणि हा नोट मी लॅमिनेशन करून प्रिझर्व करून ठेवलेला आहे.
अरे वाह! खरंच.
बाळूमामांची आठवण.
हे मामांची आठवण तुमची कायमच्या घरात आहे.
बाळूमामांचं आठवण कायमचं.
हां, कायम
आणि जसं हे नोट माझ्या हातात आलेलं आहे, मला अजूनपर्यंत कधीच पैसे कमी पडलेले नाही.
हां. क्या बात है!
हे बाळूमामाचा आशीर्वाद, हे एवढंच मला सांगायचं.
क्या बात है! क्या बात है! क्या बात है! खरंच, खरंच, खरंच. शेखर साहेब खरंच मनापासून धन्यवाद.
नमस्कार.
आज योगायोगाने तुमची ओळख झाली. नमस्कार ताई.
नमस्कार.
अ, मला सांगा, अ, हे तुमच्या हातात ही नोट दिली अ, सासूबाईंनी, त्यावेळेला तुम्हाला काय काय सांगितलं सासूबाईंनी आणि कसे काय तुमच्या हातात मिळाले? बोला.
कारण की सासूबाईंना ब- सासूबाई माझ्यावर लई प्रेम होतं.
हां.
मी धाकटे, सगळ्यांच्या धाकटे सूनबाई आहे. आणि त्यांनी बाळूमामाचे त्यांनी दवाखान्याला चालले होते, म्हणजे अगदी म्हणजे ताप वगैरे आलं होतं, त्यांनी चाललेले.
बरं.
तेव्हा काय म्हटले, हे धर, हे तुझ्याकडे ठेवून घे आणि हे असूपर्यंत तुला काही कमी पडत नाही, असं सांगून त्यांनी दवाखान्याला निघाले.
बरं. हं. हां, हां, हां. बरं.
मग तेव्हापासून हे आम्ही व्यवस्थित जपून ठेवलेलं आहे.
जपून ठेवले,
बरं.
आणि बाळूमामाने काय सांगितलेलं आहे, मी असूपर्यंत तुला काही धक्का होत नाही, मी गेलं तर पण माझे काठी तुला
अरे बापरे!
रक्षण करा.
रक्षण करेल, असं त्यांनी बोलले होते त्यांनी.
क्या बात है! हे म्हणजे सासूबाईंनी तुम्हाला सांगितलंय.
हो हो, सासूबाईंनी मला सांगितलं.
सासूबाईंनी आणखीन काय आठवणी सांगितल्या मामांच्या विषयीच्या?
मामांच्या पाशी म्हणजे त्यांचे पोट वगैरे दुखत होतं, गव्हाचं पिठाचं अं, पोळी वगैरे खाताना.
हं, हं, हं.
मग त्यांनी काय केले, त्यांनी जेवताना पंक्तीबरोबर बाळूमामा पण बसले होते आमच्या शेतात.
बरं, बरं, बरं. बरं, बरं.
आणि सासूबाईंनी काय म्हटले, पोळी काय मी खात नाही, माझे पोटात दुखते असं म्हटलं होतं.
हां. बरं.
पाटलीनबाई का पोळी घेतली नाही आणि त्याच्याऐवजी माझ्या ताटातलं म्हणजे स्वतः बाळूमामाच्या ताटातलं अर्धी पोळी काढून त्यांच्या ताटात लावायला सांगितले.
हं. बरं.
मग तेव्हापासून आमच्या सासूबाईंच्या पोटात दुखणं कमी झालं.
कमी झालं होतं.
हो,
बंदच, पूर्ण बंदच झालं.
हां, हां.
पूर्णच बंद झालं.
बरं, बरं. अ, ताई तुमचं गाव कुठलं सांगा, माहेर कुठलं तुमचं?
आमचं माहेर सौंदत्ती.
माहेर सुतकटी
सौंदत्ती.
हो.
मला सांगा, मामांच्या घरात, मामांचा आशीर्वाद असलेल्या घरात आल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय की मामांचं खरोखर इथं घर म्हणजे घरात तुमचं वास्तव्य आहे, अगदी घरात
काही कमी पडलं नाही.
हं,
हे वास्तव मामा बसत होते ते जागा इथं अगदी घरात वास्तव्य, अ, तुम्हाला कसं वाटतं सांगा बोला.
हं. नाही, आम्ही आलेपासनं तरी मला काही त्रास नाही आहे आणि सगळी मायेनं मला हे करतात. आणि सासूबाई तरी नातीपेक्षा जास्त मला प्रेम दिलेत.
हां, हां, हां. बरोबर. देवाचं खरंच तुमच्या घराण्यावर खूप अ, मोठी हे आहे,
हो हो.
प्रेमच होतं.
खरोखर.
आणि ह्या ह्या खोलीचं एक वैशिष्ट्य,
हां.
आणि अन्न तरी कधी
कुठलेही कार्यक्रम असेल, ह्या जर करता ह्या खोलीमध्ये आपण जर करता अन्न शिजवलं, कधीच कमी पडत नाही.
हं. ह्या खोलीमध्ये?
हां, आपल्या म्हणजे ह्या ह्या परिसर जे आहे, आप कितीही तुम्ही हे किती जण एक पन्नास जणांचं जेवण आम्ही स्वयंपाक केलेला असेल आणि शंभर जण आले, तरी पण ऑटोमॅटिक ते पुरतच होतं.
हां, हां, हां. हां.
म्हणजे कधीच अन्न.
हे आत्ता तरी आत्तापर्यंत तरी आमचा अनुभव आहे.
हां, हां, हां. साक्ष साक्षात मामा इथं बसून गेले.
हे काय
हा,
म्हणजे मग त्यांचं जे काय अ, त्यांच्या वेळी जे होतं तसंच त्यांच्या वेळी त्यांच्या बग्ग्यामध्ये बकऱ्यामध्ये तसंच असायचं.
हां. न नाही. हां.
चहा किती जणांना पुरायचा ते काय एका केटलीला सांगता येत नव्हतं.
आतापर्यंत तरी सेम प्रोसिजर चाललेला आहे आणि जे काही कार्यक्रम आमच्या घराण्यात काही होतील, ते आमच्याकडेच इथंच होतात.
<laughs> हां, हां, हां.
ह्या घरातच.
ह्या घरातच होतात.
ह्या घरातच होतात.
आणि मरूपर्यंत त्यांनी बाळूमामाचे पुस्तक वाचायचं काय बंद केलेलं नाही.
बंद केलेलं आहे.
जीव जायच्या वेळी पण त्या दिवशी त्यांनी दोन अध्याय संपूर्ण जीव सोडले.
क्या बात है!
होय,
होय.
होय.
म्हणजे खरंच अ, तुमच्या आईंचे फार मोठी श्रद्धा होती म्हणायची. वडिलांच्या विषयी सांगा की वडिलांनी कशी सेवा केली? काय माहिती आहे तुम्हाला?
अ, ज्यावेळी मी फक्त एक दोन महिन्याचा होतो, त्यावेळी वडील वारलेले होते.
बरं. दोन महिन्याचे असताना?
हो, हो. मी दोन महिन्याचाच होतो.
हां, हां.
आणि त्यावेळी आ आमचे अ, वडील वारल्यानंतर ते आमचे एक भाऊबंदकी होते.
हां.
आणि ते म्हणजे जे माझे सख्खेच काका पडत होते ते.
बरं, बरं.
ते वडील वारल्यानंतर त्यांनी आमच्या आईला मारतो, असं तसं करतो म्हणून त्यांनी मारहाण करायला पण एकदा आले होते.
बरं, बरं.
हा गोष्ट बाळूमामाच्या कानावर पडला होता.
बरं.
मग त्यांनी निरोप पाठवले, "तू पाटलीन काय भिवू नकोस. माझं काठी सदा तुझ्याशी तुझ्या पाठीवर आहे.
हां, हां, हां.
जोपर्यंत माझी काठी तुझ्या पाठीवर आहे, तोपर्यंत तुला केसाला पण धक्का लागणार नाही आणि जो मारायला आलाय तडपडून मरेल."
हं. हं, हं, हं.
आणि हा वाक्य खरं ठरला.
बरं.
आठवड्यातच मेल
एका आठवड्यात म्हणजे आमचे ते काका वारले.
अरे बापरे!
बाळू मामा.
हं.
शिवाजीचं वडील.
हे सत्य घटना आहे. हे आम्हाला माहिती एवढंच माहिती झालेलं आहे.
<chuckles> क्या बात है!
ते पण आमच्या आईनं सांगितलेलं आहे.
आईनं सांगितलेलं.
हां. आणि वडिलांचं आणि त्यांचं खूप दोस्ती होतं.
हां, हां, हां. बरं.
पण मी ते हे असल्यामुळं मला काही तेवढं जास्त हे मा माहीत नाही आहे.
बरोबर. आत्या तुमच्या आहेत आमच्याबरोबर आता इथं.
हां.
आत्या बोला. अ, तुम्ही मगाशी काय सांगत होता की मामा वडिलांना वडिलांना वर बसायचे आणि मी काय बसत नाही ते सांगा की बोला की काय?
ते सांगितले की काक काक हा, वडील म्हणायचं बाळू वर बस माझ्या बरोबर.
वडील म्हणायचे?
वडील म्हणायचे.
हां.
बाळू म्हणायचं मी धनगर, तू म्हणाला गावचा पाटील.
हां.
गावचं पाटील ते त्याची जागा त्यालाच, धनगराची जागा धनगरालाच.
बरं.
मी खालीच बसतो, मी वर बसत नाही बाबा, तूच बस.
मग कधी वर असं बसलेच नाही.
नाही, कधीच नाही, चुकून सुद्धा नाही.
अ, तुम्ही स्वतः बघितला, तुम्ही लहान होता, तुम्ही स्वतः मामांना बघितला.
होय, बघितलंय.
सांगा मामा कसे दिसत होते, कसं होतं इथलं वातावरण?
आता हे सिरियलमध्ये दाखवते तसंच मामा होतो, तसंच थेट थेट तसंच.
होय काय? हं. हं, हं, हं.
आणि मग अ, कसं इथं इथलं वातावरण कसं होतं? तुम्ही काय बघितलं त्यावेळेला? तुम्ही फिरत हां, हां.
तिथलं वातावरण अगदी चांगलंच होतं आमचं. बाळूमामाच्या सानिध्यात असल्यामुळं आमचं आमचं सगळं चांगलंच होतं.
तुम्हाला काय बोलले लहान असताना काय?
काय नाही, आम्हाला का काठी घेऊन पा मारायला पाठ लागायचं.
काठीवरून पाठ लागायचं तुम्हाला?
होय, काठी घेऊन पाठ लागायचं आम्हाला, आम्हाला मारायला.
हां. बर.
बोसड्यानो, शटव्यानो शिव्या द्यायचं.
हां. बर.
हा, हे सगळं होतं आमचं चालू ते.
<chuckles> हां, हां.
हा.
त्यांनी काठी चोरत होते त्यांची.
काठी चोरत होते.
होय.
हा, ह्यांनी ह्यांची काठी प- इथं वडील वडिलांच्या जवळ ते बाळूमामा येऊन बसले, काय त्यांचं काठी चोर किंवा काय
हां? हां. हां.
पटका.
पटका चोर.
पटका पटका काढून ठेवले, पटका चोरून घेऊन जायचे, दडून ठेवायचे.
हे असलं असलं केलं हो उद्योग.
हो, असला आम्ही उद्योग केलाय.
<laughs>
पेरवाच्या झाडाला बांधायचं, त्याचा झोपाळा करायचा आणि झोपाळा घ्यायचा आम्ही.
हां, हां, हां.
मग शटव्या पाटील माझा पटका ह्या शटव्यांनी नेल्या म्हणायचं.
हां, हां, हां.
पाठ लागलं तर रानोमाळ पळायचं आम्ही. खरं त्यांना गावत नव्हतो आम्ही.
हां, हां, हां. तुम्ही किती जण होता? कोण कोण होतं तुमच्यावर आणि?
मी, आमची बहीण एक होती, भाऊ एक होता आणि बारका मलगोंड, ही सगळीच आम्ही असंच करायचं त्यांना.
हां, हां, हां. सगळेच असायचे.
होय, सगळं करायचं.
हां. बरं.
जेवाय बसलं की त्यांच्याजवळ जाऊन बसायचं.
वडील काय म्हणायचे तुमचे मग?
वडील म्हणायचं, आता तू आहेस ते आहेस, बघा जा बाबा म्हणायचं ते.
<chuckles> तुमच्या तुमच्या हातात मामाने चिरमुरे दिले होते त्या सांगतात त्या तो ती घटना सांगा.
हा, माझ्याकडे काय नाही बाबा. होय. हा, मामाने चुनमुरे दिलं तर ते सांगितलं तर तुमच्या आईच्या हातात ह्यो, त्याने चुनमुर खात बसलं तर आपल्या ह्याच्यात झोपडीत, आमच्या शेतातच, हा तंबू समोर.
हां. चिरमुरे कुठं होता तुम्ही त्यावेळी? बरं. झोपडी तंबूत तंबू समोर. हां. हं.
मग त्याने एक मूठ उचलली, फ्रॉक जरा असं कर आणि हे तुझ्या मूठ ह्याच्यात देतो, एवढं आईला नेऊन दे आणि तुझ्या आईला काय सांगायचं मी सांगतो म्हणून सांगितलं तर त्याने.
हां. हां, हां.
मी बी आलो ते तसंच घेतलं, जा येऊन रस्त्याला बसलो, विहिरीवर बसून खाल्लो आणि घरला आलो. मला काहीच माहिती नाही त्यातलं.
बरं.
मग त्याने मामाने दुसऱ्या दिवशी विचारलं, तू ते चुनमुरं काल दिलेलं जपून ठेवलीस काय नाही तू?
हां. हां, हां, हां.
कुठलं चुनमुरं म्हणाले, या शटवीच्या हातात दिलतो आणि चुनमुर नेऊन दिली नाही सोय ग म्हणून विचारलं. मी बसून खाल्लो म्हटलं मी.
<chuckles>
किती वेळ आयुष्य भोसडीला काय कळतंय का नाही म्हणाले.
<laughs> बर, बर.
मी खाल्लो मामा म्हणून सांगितलं मी. हम्म.
बर. मग आता एवढं सगळं म्हणजे बरं वाटत नसलेलं एवढं सगळं चिरमुरं तुम्ही खाल्लाय.
खाल्लाय.
आज वय अडुसष्ट आहे. तरी सुद्धा अगदी तब्येत अगदी ओके आहे.
अडुसष्ट आहे. हा, ओके आहे.
<laughs>
<laughs> बाळूमामाच्या कृपेने ओके आहे.
चांगलं, बाळूमामांच्या नावाने चांगलं.
हा, सांगा.
मित्रांनो, अ, शेखर साहेबांच्या घरामध्ये अ, त्यांचा पुढची पिढीसुद्धा आहे इथं, ते ओळख करून घ्या. नाव सांगा.
माझं नाव श्रवण सोमगोंडा पाटील.
आणि विशेष म्हणजे ह्याच्याविषयी सांगायला आवडेल की सॉफ्टवेअरमध्ये आणि कॉम्प्युटरच्या हार्डवेअरमध्ये फार म्हणजे फार हुशार आहे तो. आता आम्ही ह्याच कामासाठी इथं आलो होतो, तर बोलतो आता सध्या काय करतो.
मी आता इंजिनिअरिंग करतो आहे ए डी शिंदे कॉलेजमध्ये. थर्ड इयरला माझं आता चालू आहे.
हां. हम्म, हम्म. मामांचे अ, साहेब, शेखर साहेब, असं आहे की मामांची कृपा ज्या घरावर होते त्या घराच्या सात पिढ्या सगळ्या अगदी चांगल्या. तुम्ही जसं स्टेबल आहात, तुम्ही जसं सांगितलं तुमचा अनुभव की मला काय कमी पडलं नाही, तसं सात पिढ्यांना काय कमी पडणार नाही असं मामांच्या विषयी असतंय.
नाही, शंभर बाळूमामा
त्यांच्या म्हणजे एक नियमच आहे तो, सात पिढ्या बसून खातील असा एक नियम आहे. त्या सात पिढ्यांना काही कमी पडणार नाही असा आहे. आणि ह्याला ह्यालासुद्धा मामांचा आशीर्वाद आहेच तसा, तुमच्या घराण्याला सुद्धा आहे. आणि असंच मामांची तुमची आणि आमच्या सगळ्यांची कृपा मामां मामांची आमच्यावर राहू दे असं व्यक्त करतो.
हे श्रींचे
आणि बाळूमामांच्या नावानं चांगलं.
चांगलं.
चांगलं नमस्ते.
ताई, तुम्हाला आणखीन काय आठवलं वगैरे असं काय? आणखीन काय एखादी आठवण असं काय आठवली तर नंतर मला सांगा. आपण ही नोट बघूया मित्रांनो. ही दहा रुपयाची नोट आहे. असं
पूर्वीच
दहा रुपयाची नोट आहे आणि इथं नंबरसुद्धा आहे. इथं अशोक स्तंभ आहे, अशोक स्तंभाचं चिन्ह आहे आणि साल वगैरे दिसत असेल इथं, काय बघायला पाहिजे, पाठीमागं असेल,
पाठीमागे
त्या टाइमिंग नसते.
साल नाही आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असं लिहिलं आहे. तर ही दहा रुपयाची नोट मामांनी दिलेली, प्रत्यक्ष मामांचा हात या नोटेला लागला असणार, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे सांगा.
नाही, त्याच्यावर नाव पण असेल.
खिशातनच काढून दिलं
नाव आहे काय?
मामा म्हणून.
नाही,
नाही, नाव नाही
ते नाव घातलेलं मामांचं लीलाकडा आहे, लीलाकडा मामाने
ते लीलाकडे.
ना.
नाव आणून दिलं ते.
होय, ती पण नोट आम्ही जाऊन कधीतरी बघ बघू.
ठीक आहे.
चला, चांगलं, बाळूमामांच्या नावानं चांगलं.
गुरु आला की सारखं म्हणायचा, अक्का तुझ्या ह्याच्यातलं मला पैसे दे.
बाळूमामाचं आम्ही शेतात बसवलेले बकरी वगैरे, आणि त्यावेळी सोयाबीन पेरायचं हे होतं ना सीझन, पेरून घेतलं सगळं झालं.
हां,
नाही नाही म्हटलं तर तीन चार वेळा पेरून घेतलं तर आमच्या सोयाबीनच उगून आलेलं नाही.
ऊन आलेलं नव्हतं, चार वेळा पेरलेलं.
हो हो नव्हतं. चार वेळा पेरलेला.
हां
ते तिसऱ्या दिवशी म्हणजे त्याचं हे येत होतं ना, मोळके वगैरे येत होतं आणि ते दिसत होतं.
हां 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 हां
चौथ्या दिवशी आणि काय सगळं प्लेनच दिसणार आम्हाला.
बर बर
तसं होताना आणि परत तसंच एक दोन तीन वेळा म्हणजे तसंच झालं. झाल्यानंतर झोपताना पण नुसतं काय तसलं तर एक किडा येऊन ते खाऊ लागलं सोयाबीनचं.
बर बर
मग काही उरलेलं नाही, फक्त एक पट्टा तेवढं उरलेला. मग मी बायकांना असं काय सांगितलं, भी घातलेलं तरी आपल्याला निघू दे, बाकी सगळं राहू दे म्हटलं. आणि ते काढा काढा म्हणताना बाळूमामाच गुंगडा हे असूनच त्यांनी स्वप्नात आले, कशाला तू भीतीस, मी हाय, मी इथं बसूनच गेलो आहे, तुझं काही नुकसान होत नाही म्हटले.
हां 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 हां
त्या वर्षी माझं पन्नास पोती सोयाबीन झालं.
सोयाबीन झालं. मामा त्या मामाच्या बकरी त्यावेळी इथं बसून गेले होते शेतामध्ये.
हो, शेतातच बसून गेले.
किती दिवस होते बकरी?
दहा दिवस होते बघ.
दहा दिवस बकरी होते त्यावेळेस स्वप्न
हो,
हे सध्या रिसेंटमधलं गोष्ट,
हां, रिसेंटमधलं गोष्ट आहे.
रिसेंटमधली,
हो हो
रिसेंटमधलं सर, ह्या चार पाच
म्हणजे मामा स्वप्नात येऊन तुमच्या सांगून गेले.
हो हो सांगून गेले, तू कशाला भीतीस, म्हणजे बाकी सगळी म्हणाले एवढं तुम्ही पेरा लागले तुमचं सोयाबीन येईना, आता तुम्ही नारळ फोडून सोयाबीनच कापायला थांबता का?
सांगून.
कारण की आम्ही तीन महिने त्याचा हातच काढला नव्हतं. म्हणजे सगळे असं चेष्टा मस्करी पण केलेत मला.
बर बर.
बर बर.
मग ते स्वप्नात काय व्हायला लागलं, ते किडाच येऊन खायला लागले.
<chuckles>
ह्यांनासुद्धा मी म्हटलो कोणतरी पांढरे ड्रेस आहे आणि घुंगडा आहे, काय झालं कुणास ठाऊक, म्हटलं तू त्यातच असतीस म्हणून तुला तसं वाटते, असं ह्यांनी मला समजूत घातले.
<chuckles> असं म्हटले. <laughs>
समजूत घातल्यावर मी सोडलो ते तसंच राहू दे म्हटलं.
हां, हां, हां. हां, हां, हां.
पण तो राशीच्या वेळी मात्र तू कशाला घाबरतीस, मी आहे, मी बसून गेलो म्हणजे तुझं काही नुकसान होत नाही आहे, बघ तू पाहिजे तर म्हटलं.
अगदी, अगदी. अगदी.
नुसतं मशीन लाव, पोतं लाव.
ह्याचं म्हणजे हे एक असं उदाहरण आहे की मामांची कृपा अजूनही तुमच्या घरावर आहे.
हां,
हाय हाय.
आहे आहे.
ह्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणायला पाहिजे. फार म्हणजे फार चांगलं आहे. आणि मला सुद्धा आज इथे यायची बुद्धी दिली मामांनी. खरंच मला मला भाग्य मला म्हणजे मी भाग्यवान आहे खरं वास्तविक की ह्या घरात आलो आहे.
आपलं भाग्य म्हणायचं. हां, बरोबर.
तुम्ही सांगा, मुळे महाराजांच्याकडे जात होते वडील, ती घटना सांगा.
मुळे महाराजांच्याकडं जायचा प्रसंग म्हणजे बाळूमामाकडं आमचं वडील जात होतं.
वडील तुमचे वडील तुमचे शिवगोंडा पाटील वडील.
हां, शिवगोंडा पाटील जात होतं.
हं.
मग बाळूला काय म्हटलं, बाळू सगळं माझं हाय खरं मला मुलं नाहीत, ह्याच्याबद्दल आता काय करायचं?
कुणा कुणाला म्हटले?
मग आमच्या वडिलांना म्हटलं मुलं नाहीत, हे घेऊन काय करायचं आहे मला, मला मुलं नाहीत म्हणून सांगितलं.
मा मामांना. हां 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 हां.
अरे बाबा मुलं माहीत तर मुळे महाराजाकडे जा की.
हं, हं, हं.
मग मुळे महाराजाकडे गेल्यानंतर मुळे महाराजांनी वर झाडावर चढून बसलं.
बरं.
म्हणायला लागलं वट्टा कर, तर वट्टा कर किती दगडं पडत्यात तेवढं तुला मुलं होतील.
हां हां हां
पा सहा वट्यात राहिली, एक खाली पडलं, एक वांज होणार म्हणून सांगितलं तर त्याने.
हां
एक ॲक्सिडेंटमध्ये आमचा भाऊ वारला.
हां हां हां.
मग तिथनं आलं बाळूमामाकडे, हे असं असं बाळू सांगितल्यात, कसं करू?
हं.
अरे म्हणाले ते बरोबरच आहे की, पाळणा हलवून हलवून तुझी बायको झिजल जा म्हणून सांगितलं होतं ते.
बर.
मग त्याच्यानंतर सात मुलं झाली आमच्या आईला, पाच मुलं, पाच मुलगं आणि दोन मुली, एवढी सगळी होती आमची.
स हां. बर. हां
फक्त एक खाली पडलेलं वांज गेलं आमचं, ॲक्सिडेंटमध्ये वारला तो.
हां हां हां. बर.
हां, असं मामांचं हे होत.
मग पाच मुले, पाच मुले आणि दोन मुले,
दोन मुली,
दोन मुली,
सात सात जण होता तुम्ही.
सात जण
सात जण, सहा जण आम्ही आता आहे.
हां. मग
एक थोरले भाऊ पंचवीस वर्षाच्या वयात असताना त्यांनी वारले.
वारले.
एक्सपायर झाले. मग सहा दगडं पडलेली, सहा ओट्यात राहिली
सहा दगड पडली, एक दगड
सहा
आणि एक
हवा एक खाली
वाट्या
खाली पडला, एक खाली पडला.
पडला.
बरोबर बरोबर.
होय.
नाव सांगा की सरांचे, चालतं.
बाबासाहेब पहिला म्हणजे नानासाहेब होतं ते वारलं, मग बाबासाहेब, मग रमेश, मग मी मलू, मग मलगुण पाटील, मग लीला, मग शेखर.
हां. बरं. हां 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 हां. आणि मित्रांनो, शेखर साहेब इथंच आहेत, शेखर साहेबांच्या घरीच आहे आपण. खरंच तुमचा जन्म शेखर साहेब मुळे महाराजांच्या आशीर्वादामुळे झाला.
आशीर्वादानं झाले सगळीच
हां, खरं आहे का नाही सांगा?
खरं आहे.
तुमचा आणि तुमचा आत्यांचा जन्म मुळे महाराजांच्या आशीर्वादानं.
मुळे महाराजांच्या आशीर्वादानं झाले.
तुम्ही त्या दिवशी माझं अंगठी, आमचं शेवटचं प्रसाद हे करताना माझ्या सोन्याचं अंगठी सुद्धा तिथं पडलं होतं.
हां हां हां.
किती नाही नाही म्हटलं तर एक पाचशे तरी लोक जेवायला आमच्यात आले असतील.
होय, भंडाराच काय.
आणि तांदूळ पण एवढं कमी पडाल तर पण तांदूळ घरचं नेऊन घालायचं आणि तिथं देवाचं दिलेलं पण आम्ही घालून आम्ही प्रसाद पूर्ण केलं, कमी पडला नाही शेवटपर्यंत.
हां
पण अंगठी माझ्या हातातलं कधी पडलेलं माझ्या लक्षात नव्हतं, पण ते ते माझ्या वडिलांनी दिलेलं होतं.
हां
ते अंगठी.
हां.
मग ते वडिलांचं आहे, शेवटचं माझं ते हाय म्हणून मी न आठवण ठेवले, मी ठेवून घेतलेलं होते.
आठवण आहे. हां.
आता ते सापडू दे, ह्यांनी म्हटले गेले तर गेले की सोन्यापेक्षा काय हे बाळूमामाचं हे महत्त्वाचं आहे नव्हे, आणि करता येते असं त्यांनी मला समजूत घातले.
हं.
पण त्यांनी काय एक शब्दानं मला शिवे दिले नाहीत, काय नाही.
हं.
तू सोन्याचं अंगठी हरवलीस म्हणून एवढं लोकांच्यासुद्धा त्यांनी काही बोलले नाहीत.
हरवलेस हरवलेस.
हां.
क्या बात है, क्या बात है.
मग तसं म्हटलं सोडलं. बाळूमामा म्हटलं माझं वडिलांचं हे एक आठवण आहे, मला अंगठी सापडू दे, मुला आत्ताच्या आत्ता तुला एकशे एक रुपये पेटीत घालतो, माझ्याकडे तेवढंच आहे आता हातात, मी तेवढं घालतो, माझं सापडू दे.
हां. हां.
एक तासाने सगळं झाल्यानंतर त्या अंगठी माझ्या मलगोंड पाटील दिरांच्या हातात कोणीतरी मुलगी आणून दिल्या.
हां.
मुलगी दिल्यानंतर कोण विचारते विचारलं तर ते द्यायचं, नाहीतर बाळूमामाच्या पेटीत पाठवायचं असं त्यांनी सांगितले. पण माझ घरचीच हे पोरगीच आहे म्हणून त्यांना पण माहीत नव्हतं.
हां.
सगळी आमच्या शेताला आलेले कामगार आहे सगळी सगळं जरासं हुडका लागले, पण ते त्यांना गाव गावलेलं होतं. मग त्यांनी परत तिथं दिले होते.
हं.
मग विजय काय करायलीस तू म्हटलं, माझ्या अंगठे हरवले म्हटलं सगळ्यासनी.
हं.
हरवले म्हटल्यावर हाय गे, मग नक्षा कसला आहे, किती ग्रामचा आहे, सगळं त्यांनी चौकशी केली.
हां.
हाय म्हटलं माझ्या वडिलांचं आहे म्हटलं, चौकोन हे आहे असं सगळं माझं होतं तसं सांगितलं.
हां, हां. हां.
ते माझं परत बाळूमामाच्या ह्याच्यातच माझं अंगठी गावलं. आणि इतके दिवस मी सोनं कुठंही टाकलं तर माझं सोनं
गावतंय,
गावलेलं आहे.
गावतंयच. हो हो हां.
गावतंय, गावतंय. त्या शेतात कुठेही पडू दे गावतंय.
आणि आणि कधी पण मी सोनं खाली पडू दे जाऊ दे, पण ह्यांनी शब्द एक शब्दानं मला शिव्या दिल्या नाहीत.
खरंच खरंच ग्रेट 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 म्हणायचं खरंच.
काय ते नंतर करता येते की असं म्हणजे तू एक पन्नास हजारचं तू नुकसान केलीस, पंचवीस, कधीच त्यांनी मला बोललेले नाही.
खरं आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं.
चांगलं.
काय माहीत आहे काय ताई, मुळे महाराजांच्या आशीर्वादानं जन्म झाला आहे म्हणजे काय असेल बघा.
हां.
<laughs> त्यामुळे काय विचार करायची गोष्टच नाही. चांगलं खरंच मला भारी वाटलं, खरंच तुमच्याकडे खरंच आनंद वाटला. मगाशी ते मला मगाशी उठतानाच मला फिलिंग झालं होतं की काहीतरी बाबा आहे. तर जाता जाता तुम्ही म्हटला आणि ते खरोखर ही आपली माणसंच निघाला तुम्ही. <laughs> चांगलं चांगलं बाळूमामांच्या नावानं चांगलं.
पेटीवर त्यांनी बसत होते.
लाक लाकडे लाकडे पेटीवर.
हा, लाकडाचं मोठं इथं पेटी होतं, त्या पेटीवर वडील वडील बसत होते.
हां हां.
मग बाळूमामा आले तर हे तर घोंगडं टाकणार. त्यावेळी हा पूर्ण जुना जुना हे होता.
जुना होता जुना होता. हां हां हां.
मग ते इथे ह्या एक्झॅक्टली ह्या जागेवर इथे एक खांब
बरोबर.
खांब होता.
होता.
हां हां हां.
मग बाळूमामा येऊन इथं घोंगडं टाकणार, फेटा बाजूला काढून ठेवले
खांबाला टेकून बसणार.
हां.
तर हे होणार आणि त्या खांबाला टेकून बसत होते.
टेकून बसत ते.
हां, म्हणून त्यांच्या ठिकाणीच हा आता ट्रेजरी ठेवला आणि ज्यांनी जे नोट दिलेलं होतं ते नोट आम्ही इथंच ठेवतो, ह्या ट्रेजरीमध्येच ठेवलेलं आहे.
तिजोरीत ठेवत आहे. हां हां. बरोबर.
आणि हे जागा संपूर्ण त्यांनी तिथं वास करतच होते, ते मग आम्ही इथं शिफ्ट करून आम्ही इथं देवघर केलेलं आहे.
हां हां. देवघर या साईडला केलं.
हां,
हां हां हां. हां हां.
इथं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.